ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कबनूरमध्ये पती पत्नीवर प्राणघातक हल्ला, अज्ञात 4 ते 5 हल्लेखोरांकडून कोयत्याने वार. कबनूरमधील नांदणी बँक समोर पती पत्नीवर शनिवारी सकाळी 11च्या सुमारास धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करण्यात आला. यामध्ये प्रमोद शिंगे, राहणार कबनूर, व त्यांची पत्नी जखमी झाली.
याबाबत अधिक माहिती अशी की प्रमोद शिंगे व त्यांची पत्नी शनिवारी सकाळी कबनूर ग्रामपंचायत नजीक कामानिमित्त चारचाकी गाडीतून आले होते. यावेळी मागून आलेल्या 4 ते 5 हल्लेखोरांनी त्यांच्या गाडीवर हल्ला करत गाडीच्या काचा फोडल्या. यानंतर प्रमोद शिंगे यांच्यावर हल्ला केला. यामध्ये प्रमोद शिंगे यांचे बोट तुटले. यानंतर त्यांच्या पत्नीवरही हल्ला केला. यानंतर मारेकऱ्यांनी तेथून पळ काढला. सदर घटना पूर्व वैमनस्यातून झाल्याची घटनास्थळी चर्चा होती. दरम्यान सदर घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. घटनास्थळी पडलेला कोयता ताब्यात घेतला. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी टिपू सनदी, कबनूर.